चला, मुंबईला जाण्यासाठी जे काही जाणार त्याने प्रत्येकानं आपलं लाईक करायचे. लाईक केल्यानंतर समजेल की जो काही लोक आपल्यापर्यंत येतात तर प्रत्येकजण मुंबईला जाण्यासाठी उत्सुक आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये जे मराठा समाजाचं आंदोलन होणार आहे त्या ठिकाणी जरांगे पाटील यांचं मोठं आंदोलन मुंबईमध्ये होणार आहे. त्यासाठी जाण्यासाठी कोण कोण उत्सुक आहे त्या प्रत्येकानं आपल्याला लाईक करायचं आहे. लाईक केल्यानंतर समजेल की किती लोक त्या ठिकाणी जाण्यासाठी उत्सुक आहेत. आपण जरांगे पाटील यांच्या मुंबई आंदोलनाबद्दल 29 ऑगस्टला मुंबईला जरांगे पाटील जाणार आहेत. त्या आंदोलनाची तयारी म्हणून प्रत्येकानं लाईक करायला पाहिजे, कारण लाईक केल्याशिवाय आंदोलनात नेमकं काय आहे काय नाही, लोकांची किती त्या ठिकाणी जाण्याची उत्सुकता आहे प्रत्येकाचं लक्षात येणार आहे. मित्रांनो, आपण लाईकच्या एक लाईक ठोका, दोनदा टॅप करा. त्या ठिकाणी लाईक झाल्यानंतरच आपल्याला समजेल की मराठा समाज किती उत्सुक आहे मुंबईला जाण्यासाठी. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून चाललेला हा लढा लवकरच त्या ठिकाणी यशस्वी होणार आहे. जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत आणि त्या ठिकाणाहून आरक्षण घेऊनच येणार आहेत. त्यासाठी आपण प्रत्येकानं साथ दिली पाहिजे. मराठा समाजाला साथ देताना आपण विचार न करता मराठा समाजाच्या बाजूने कसं खंबीरपणे उभारता येईल याचा विचार मराठा समाजानं केला पाहिजे. मराठा समाजातील प्रत्येक सदस्यानं या लाईव्हला लाईक करायला पाहिजे, कारण आपण मराठ्याच्या प्रत्येक आंदोलनाला ज्या ठिकाणी मुंबईला जाणार आहोत, मराठ्याचे जो लाईव्ह त्या ठिकाणी 29 ऑगस्टला जरांगे पाटील मोर्चा घेऊन जाणार आहे, त्या प्रत्येकाला आपण प्रत्येकाने तयारी केली पाहिजे. मराठा समाज कुठेही पाठीमागे हटला नाही हे देवेंद्र फडणवीस यांना दाखवून देण्यासाठी आपण त्या ठिकाणी तयारी केली पाहिजे. आपण लाईव्हवर आल्यावर त्या ठिकाणी हाजरी म्हणून लाईक करायला विसरू नका, कारण आपण लाईव्हला लाईक केला ह्याचा अर्थ तुम्ही मुंबईला जाणार आहेत माझ्यासोबत आणि जरांगे पाटील यांच्यासोबत महाराष्ट्रातील तमाम मराठे त्या ठिकाणी मुंबई गाठणार आणि मुंबईमध्ये जाऊन आपलं राहिलेलं आरक्षण घेऊनच येणार. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून मराठा समाजाची लागलेली आत्मीयता आणि बऱ्याच दिवस झालं मराठा समाज विचार करतोय की राहिलेल्या मराठ्यांना कधी आरक्षण मिळेल. त्या ठिकाणी मराठा समाज अद्याप देखील बाकी आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाड्यातील काही लोक असतील, त्या ठिकाणी आरक्षण मिळालेलं नाही. जरांगे पाटील यांचा हा लढा कायम पुढे ठेवण्यासाठी, जरांगे पाटील यांच्या लढ्याला यशस्वी बनवण्यासाठी आपण प्रत्येकानं त्या ठिकाणी लढा दिला पाहिजे आणि जरांगे पाटील यांच्यासोबत जाण्यासाठी प्रत्येकानं तयारी ठेवली पाहिजे. मित्रांनो, जरांगे पाटील हे काय स्वतःच्या घरासाठी, स्वतःच्या भावासाठी, स्वतःच्या बहिणीसाठी मुंबईला जायचं म्हणत नाहीत. हे तमाम महाराष्ट्रातील मराठ्यांच्या प्रत्येकाच्या घराच्या अस्तित्वासाठी त्या ठिकाणी मुंबईला जायचं असं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मराठा तरुणाने, प्रत्येक मराठा बांधवाने त्या ठिकाणी मुंबईला जायचा विचार केला पाहिजे. मला कमेंटद्वारे कळवा आपण कोणत्या जिल्ह्यातून माझ्यासोबत बोलत आहात, तुम्ही बघत आहात, त्या जिल्ह्यामध्ये कशी तयारी सुरू आहे, त्या ठिकाणी कसं नियोजन आहे. कारण आपण मुंबईला जायचं म्हटलं की प्रत्येकानं मुंबईसाठी नियोजन हे केलंच पाहिजे. खंबीरपणे उभा राहायचं आणि पाटील म्हणतील तेच करायचं. पाटलांच्या पाठीमागे उभा राहून ज्यावेळेस कित्येक तरुण आता PSI, IPS अशा बऱ्याच मोठ्या मोठ्या पदापर्यंत गेले. मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल कलेक्टर पदापर्यंत काही लोक गेले. मग उगाच गेलेत का? तर त्या ठिकाणी नाही. त्यांनी पाटलांचा उपकार आणि मराठ्यांना दिलेली जी साथ. लाईव्हला थांबा.
मित्रांनो, जरांगे पाटील यांच्या सभेला जे कोणी जाणार आहे त्या प्रत्येकानं लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, कारण आपण मुंबईला जाणारच आहोत. पण आपल्यासोबत आणि पाटलासोबत कोण कोण येणार आहे त्या ठिकाणचा निर्णय, कारण जरांगे पाटील हे असं नेतृत्व आहे, महाराष्ट्र घडवण्याची ताकद त्या जरांगे पाटील यांच्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील सत्ता पलट, महाराष्ट्रामध्ये जे काही चाललं होतं त्याचं धारेवर धरण्याची किमया जरांगे पाटील यांनी दाखवून दिलेली आहे. पाटलांचा दरारा इतका वाढला आहे की बरेच लोक विचार करतायत की त्यांना बोलायचं कसं. आज तुम्ही बघितलं असेल, लक्ष्मण हाकेसारखा माणूस पाटील जरांगे पाटील असा म्हणतो, फक्त एकच निर्लज्ज माणूस आहे तो धन गुणरतन सदावर्ते. त्याला धडा शिकवण्यासाठी, त्याची नाळ ठेचण्यासाठी आणि तो वाघमारे या दोघांना धडा शिकवण्यासाठी आणि जो काही राहिलेला लढा आहे पाटील यांनी ठरवलेला आहे शांततेत क्रांती करायची आणि तीच क्रांती भविष्यात आपल्याला करायची. मित्रांनो, ह्यासाठी प्रत्येकानं मुंबईला जाणं आवश्यक आहे. मुंबईला जाण्यासाठी प्रत्येकानं आता तयारी करणं आवश्यक आहे. पाटील दररोज चावडीवर बैठका घेत आहेत. पाटील दररोज चावडीवर बैठका घेऊन विचार करत आहेत, मराठा समाजातील प्रत्येक तरुण आला पाहिजे. आपल्यामधील असे काही लोक आता वातावरणात दिसत आहेत मित्रांनो, त्यांना वाटतंय की मला आता आरक्षण मिळालंय, माझ्या कुणबीमधून मला सर्टिफिकेट मिळालंय, मला मुंबईला जायची गरज नाही, असे बरेच लोक विचार करत आहेत. पण जरांगे पाटील यांनी केलेला लढा हा मराठा समाजासाठी आहे. मराठा समाजामध्ये जर असे फूट पडत असेल तर इतर लोकांना तर ते चांगलंच होणार आहे. ह्याचा विचार करून प्रत्येकानं मराठा समाजाने त्या ठिकाणी मुंबईला जाण्याची विचार केला पाहिजे. काही लोकांमध्ये असं वाटतंय की त्या ठिकाणी मुंबईला जाऊन काय करायचे, आता मला तर मिळालं आहे आरक्षण, असे बी लोक आपल्यामध्ये आहेत. कारण आपण बघतोय चावडीवर जे लोक बसतात ते काही लोक म्हणतात आता मला दोन मिळाले, मला कुठं जायची गरज नाही. असे निर्लज्ज लोक देखील मराठा समाजामध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी मराठा समाज मागास आहे, त्या ठिकाणी मागे आहे. आपलेच माणसं आपल्याला पाठीमागे खेचतात. पण जरांगे पाटील असा माणूस आहे, जरांगे पाटील असे व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने कधीही स्वतःचा स्वार्थ बघितलेला नाही, कधीही स्वतःची पोळी भाजून घेतली नाही. कारण त्यांना कित्येक ऑफर आल्या, कित्येक काय आलं, तर त्यांनी विचार केला नाही. मग आपण आज फक्त कुणबी सर्टिफिकेट मिळालं आहे ह्या म्हणून लोक म्हणायला लागलेत की आता मला तिकडे मुंबईला जायची काय गरज आहे, माझा मुलगा तिकडे जायची काय गरज आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही हे कुणबी सर्टिफिकेट घेतलं असं म्हणताय, परंतु हे कुणबी सर्टिफिकेट जर जरांगे पाटील खचले, जर जरांगे पाटील यांच्या मागाला जर मराठा समाज कमी राहिला तर त्या ठिकाणी तुमच्या कुणबी सर्टिफिकेटाला देखील धोका आहे. कारण कित्येक लोक टपून आहेत या जरांगे पाटील यांच्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक ह्यांच्यावर वास ठेवून आहेत. त्यांना वाटत आहे की जरांगे पाटील भविष्यामध्ये आपली अडचण आहे. त्याच्यामुळे कित्येक लोकांना वाटतंय की जरांगे पाटील यांचा मोर्चा कसा थांबवायचा, हे वातावरण कसं नमवायचं.
बरेच लोक विचार करत आहेत. मित्रांनो, मराठा समाजाने एकोप्यानं राहिलं पाहिजे आणि प्रत्येकानं विचार केला पाहिजे की मराठा समाज जिथं उभा आहे तिथूनच त्याची सुरुवात होते. अशा प्रकारचं वातावरण आता जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे वातावरण होतं त्या वातावरणाप्रमाणे या ठिकाणी त्यांनी वातावरण निर्माण केले. त्याच्यामुळे प्रत्येक मराठा समाजातील तरुणाने असा विचार करायला पाहिजे की मुंबईला जाणार म्हणजे जाणार. 29 ऑगस्ट या दिवशी मी मुंबईला जाणार आणि आरक्षण घेऊनच येणार. मित्रांनो, कित्येक दिवस झालं लोकांना प्रश्न पडला आहे की मुंबईला जाण्यासाठी कित्येक लोक जाणार आहेत असे कित्येक लोकांना वाटतंय. गावागावामध्ये लोक विचार करतायत की मुंबईला हे लोक जातील का? बऱ्याच लोकांना वाटतंय आता कुणबी मिळाले, मला काय जायची गरज नाही. परंतु प्रत्येकानं हे मुंबई गाठणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुमच्या लेकराबाळासाठी असेल, आमच्यासाठी असेल, तुम्हाला मुंबईला जावं लागणार आहे. मुंबईला गेल्याशिवाय, त्या ठिकाणची माहिती दिल्याशिवाय तुमच्यामध्ये बदल होणार नाही. कारण मुंबई गाठल्याशिवाय पाटलांनी बघितले, मुंबई शांत केल्याशिवाय, मुंबईला थांबवल्याशिवाय, मुंबईचा नाळ दाबल्याशिवाय मराठ्यांना कुठंही आरक्षण द्यायचं सरकार विचार करत नाही. अख्ख्या महाराष्ट्राची राजधानी आहे आणि महाराष्ट्राची राजधानी असताना ती देशाची आर्थिक राजधानी आहे. त्याच्यामुळे तिच्यावर अवलंबून असणारा हा महाराष्ट्र नव्हे तर देश त्या मुंबईला वेठीस धरण्यासाठी तिच्यामध्ये माझ्या भावाला मिळाले, बहिणीला मिळाले, काय गरज जायची. मित्रांनो, जरी तुम्हाला सर्टिफिकेट.